मंडळी, आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणातील एका अत्यंत ताज्या आणि खळबळजनक घटनेवर चर्चा करणार आहोत. एका बाजूला मराठा आरक्षणाची लढाई आहे, तर दुसरीकडे ओबीसी समाजाच्या नेतृत्वात फूट आणि धक्कादायक निर्णयाची शक्यता. आता तुम्ही म्हणाल यात ताजं काय, तर लक्ष्मण हाके ओबीसी समाजाचे एक आक्रमक नेते, ज्यांनी राज्यभरात आपला ठसा उमटवलाय, ते अचानक आपल्या आंदोलनातून बाहेर पडण्याचे संकेत देत आहेत. या पोस्टनं सोशल मीडियावर खळबळ उडवली आहे. हाके यांचा निर्णय काय असेल, कोणत्या कारणांनी ते आंदोलन सोडण्याच्या मार्गावर आहेत आणि या परिस्थितीचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होईल, हे सर्व आपण आज सविस्तर पाहणार आहोत. यावर चर्चा करण्याचं कारण म्हणजे या आड अशा अनेक गोष्टी लपलेल्या आहेत, त्या गोष्टींचा अँगल खूप महत्त्वाचा ठरतो. चला तर मग जाणून घेऊयात लक्ष्मण हाकेंच्या मेसेज मागे दडलेलं गुपित. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रात मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा तापलेल्या स्थितीत आहे. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं अशी तीव्र मागणी केली जातीये, तर लक्ष्मण हाके आणि इतर ओबीसी नेते या मागणीला विरोध करताहेत. लक्ष्मण हाके यांनी मोर्चे, मेळावे, बैठका आणि आंदोलनांच्या माध्यमातून ओबीसी समाजाची ताकद एकत्र आणली, पण आता अचानक त्यांनी सोशल मीडियावर आपल्या भविष्याबाबत धक्कादायक संकेत दिले. त्यांच्या फेसबुक पोस्टनुसार हाके म्हणतात की त्यांनी आपले हक्क टिकवण्यासाठी खूप संघर्ष केला आहे. त्यांनी छोटे छोटे जात समूह जोडले, लाखो माणसं आंदोलनात आणली, पण विरोधकांबरोबर सामना करताना अनेक अडचणी आणि धमक्यांचा सामना करावा लागला. हे सर्व करूनही आता परिस्थिती अशी झाली आहे की ते आपल्या भूमिकेबाबत विचार करत आहेत आणि लवकरच आपल्या निर्णयाची घोषणा करणार आहेत. हेच नाही तर या घटनांच्या पार्श्वभूमीवर ओबीसी समाजात फूट पडण्याची शक्यता आहे. बीडमध्ये येत्या रविवारी आयोजित ओबीसी मेळाव्यात लक्ष्मण हाके यांना जागा दिलेली नाही. आता हा महाएल्गार मेळावा पावसामुळे रद्द करण्यात आल्याचं भुजबळ यांनी सांगितलं. मात्र मेळावा रद्द झाला असला तरी बॅनर अजूनही लागलेच आहेत. तर या बॅनरवर अनेक ओबीसी नेत्यांचे फोटो आहेत, पण हाके यांचं नाव आणि फोटो गायब आहे. यामुळे अनेक प्रश्न उपस्थित झालेत की हाके यांना जाणीवपूर्वक वगळलं गेलं की त्यांच्याशी एखाद्या गटाचा दुरावा निर्माण झाला. यावरून ओबीसी समाजाच्या नेतृत्वात फूट पडल्याची ही स्पष्ट चिन्ह आहेत. याच काळात जालना जिल्ह्यात धनगर समाजाचं आरक्षण सुरू झालंय. त्यामुळे संपूर्ण समाज सध्या दीपक बोऱ्होडे यांच्या उपोषणाच्या ठिकाणी एकत्र आहे. लक्ष्मण हाके यांच्या समोर ही परिस्थिती द्विधा मनस्थितीसारखी येऊन ठेपली आहे. याचबरोबर काही ओबीसी गट आता स्वतंत्र जातपातीत आरक्षण मागण्याची तयारी करतायत. ही फूट ओबीसी समाजाच्या संघर्षासाठी घातक ठरू शकते.
या राजकीय गणितात लक्ष्मण हाके यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. गेल्या काही दिवसात लक्ष्मण हाके यांना त्यांच्या आंदोलनामुळे धमक्या मिळाल्यात. काही नेत्यांकडून त्यांना डावललं जाण्याची चर्चा झाली आहे आणि या सर्व कारणांनी ते चिंतेत आहेत. पण त्यांनी आपल्या पोस्टमध्ये सर्व समर्थकांना आभार मानले आहेत आणि सांगितलंय की आंदोलनात असो किंवा नसो, लोकांनी त्यांना दिलेली साथ त्यांना कधीही विसरता येणार नाही. राजकीय दृष्टिकोनातून बघितल्यास हाके यांचा निर्णय महाराष्ट्राच्या ओबीसी आणि मराठा संघर्षासाठी निर्णायक ठरू शकतो. जर ते आंदोलनातून बाहेर पडले तर ओबीसी समाजाची ताकद विभागली जाईल आणि मराठा आरक्षणाच्या मागण्या अधिक बळकट होतील. दुसरीकडे जर त्यांनी आंदोलन सुरू ठेवलं तर राज्यातील सत्ता आणि राजकीय गटांसाठी हे मोठं आव्हान बनेल. याच पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर हाके यांची पोस्ट खूप चर्चेत आली. त्यांच्या भावनांचा आदर केला जातोय आणि राजकीय नेत्यांकडून संपर्कही झालाय. लक्ष्मण हाके पोस्टमध्ये म्हणतात, मी प्रामाणिकपणे भांडतोय, ओबीसी भटके एकत्र आले पाहिजेत म्हणून, आपले हक्क अधिकार टिकले पाहिजेत म्हणून. मी एक मेंढपाळ धनगराचं पोरग आहे. मी बॅनर छापू शकत नाही, गाडीला पैसे देऊ शकत नाही, भले मोठे स्टेज लावू शकत नाही, कुणाला चहा पाजू शकत नाही, हे माहीत असूनही तुम्ही आजपर्यंत मला साथ दिल्याची भावना त्यांनी या पोस्टमध्ये व्यक्त केलाय. तसेच उपोषण आंदोलन असो की मोर्चे, एल्गार मेळावे असोत किंवा रॅली, तुम्ही ताकदीने माझ्या पाठीशी उभे राहिलात, मला पाठिंबा देत राहिलात, मी तुमचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. मी ओबीसींच्या बाजूने बोलत गेलो, भांडत गेलो, ओबीसींच्या छोट्या छोट्या जातसमूहांना जोडत गेलो, लाखो माणसं जोडली, पण शत्रूची संख्या सुद्धा वाढत गेली. हल्ले झाले, झेलले, पण आता सहन होत नसल्याचंही लक्ष्मण हाकेंनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये म्हटलंय. यानंतर लगेचच त्यांनी विजय वडेट्टीवार यांचा फोन आला, परंतु छगन भुजबळांचा नाही. हा एक सूक्ष्म परंतु महत्त्वाचा संकेत आहे जो दाखवतो की राज्यातील राजकीय नेते हाके यांच्याकडे लक्ष ठेवतात. त्याचप्रमाणे हाकेंच्या या पोस्टनंतर जरांगे पाटील यांचीही प्रतिक्रिया आली, ज्यामध्ये मनोज जरांगे पाटील असं म्हणतात की हा एक फक्त पब्लिसिटी स्टंट आहे आणि स्वतः करून घेतलेला हल्ला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. कारण कालच लक्ष्मण हाके यांनी पोस्ट केली होती की त्यांच्यावरती हल्ले होत आहेत आणि आज अचानक हल्ला होणं हे नक्कीच न जुळणारं समीकरण आहे. या संघर्षात लक्ष्मण हाके यांचा निर्णय फक्त एखाद्या व्यक्तीचा नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पुढील समीकरणावर खोल परिणाम करणार आहे. ओबीसी समाजाची एकजूट टिकेल की फुटेल, मराठा आरक्षणाचा मार्ग सुलभ होईल की कठीण, या सर्व प्रश्नांची उत्तरं लवकरच समोर येणार आहेत. एकंदरीतच महाराष्ट्रातील राजकारण फक्त निवडणुकीच्या रंगभूमीवरच नाही तर समाजाच्या हक्क, नेतृत्व आणि संघर्षाच्या मैदानावरही तगडे खेळ सुरू आहेत. लक्ष्मण हाके यांचा पुढचा निर्णय कोणता असेल, ओबीसी समाजाची ताकद टिकेल की फुटेल, मराठा आरक्षणाचा संघर्ष पुढे कसा आकार घेईल, हे सर्व प्रश्न पुढील काही दिवसात स्पष्ट होतील. तुम्हाला काय वाटतं, ओबीसी मोर्चातून काढता पाय घेत लक्ष्मण हाके धनगर समाजाच्या मोर्चामध्ये सहभागी होणार का? कमेंटमधून नक्की सांगा.
बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचंकायमहाराष्ट्र.